नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. गैरसमज झालेला असतो आनंदीचा, कारण आनंदीला असं वाटत असतं की सार्थकचे जे लग्न आहे ते सुखदासोबतच झालेलं आहे. त्याच्यामुळे सार्थकने पाहण्याआधीच आनंदी मंदिरातून निघून जाते. त्याचवेळी आता ती एकटीच बसून खूप रडत असते. तिला कळतच नसतं की नक्की तिच्या लाईफसोबत चाललं काय आहे. अगोदरच अंशुबनने दिलेला हा त्रास आणि आता आनंदीच्या जीवनामध्ये कुठेतरी सुख आलं होतं, त्याचवेळी सुधाने केलेली घरातून हकलपट्टी, या सर्वांमुळे बिचाऱ्या आनंदीवर खूपच वाईट वेळ आलेली असते. त्यातच आता बाळाला घेऊन आनंदी ज्यावेळी मंदिरात येते त्यावेळी तर तिला सार्थक दिसलेलं असतं. तिला असं वाटत असतं की आता तरी तिचं कुठेतरी चांगलं होणार, त्या आशेने ती सार्थककडे जाणार. तेवढ्यात ती आता सार्थकसोबत सुखदाला पाहते. तिला खूपच मोठा धक्का बसतो. मित्रांनो, आता तरी सुखदाला खरंच सार्थकच्या मनातील भावना कळतील का आणि सुखदा सार्थक आणि आनंदी या दोघांना एकत्र करण्यामध्ये यशस्वी होईल का? तर मित्रांनो, सार्थकला हसवण्यासाठी आलेली ही सुखदा खरंच सार्थकच्या जीवनामध्ये सार्थक आनंदी या दोघांना भेटून सार्थकला खरा आनंद देईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशीच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.